काही वर्षांपूर्वी झी मराठीवर प्रचंड लोकप्रिय ठरलेली मालिका म्हणजेच देवमाणूस. या मालिकेतून अभिनेता किरण गायकवाड घराघरात पोहोचला. देवमाणूस या मालिकेच्या आधी त्याने लागिरं झालं जी या मालिकेत देखील भूमिका साकारली होती, परंतु देवमाणूस या मालिकेमुळे त्याला खरी ओळख मिळाली. त्यानंतर किरणने अनेक मराठी चित्रपटांमध्ये देखील काम केलं आहे. त्यापैकी चौक, डंका हरिनामाचा हे त्याचे काही चित्रपट प्रचंड गाजले आणि त्याच्या अभिनयामुळे तो कायमच चर्चेत राहिला. परंतु सध्या किरण हा एका वेगळ्या कारणामुळे चर्चेत आहे. सोशल मीडियावर एक खास पोस्ट करत किरणने आपल्या आयुष्यातील एक मोठी आनंदाची बातमी आपल्या चाहत्यांसोबत शेअर केली आहे. सोशल मीडियावर एक खास पोस्ट करत, तू काही संगीतकार नाहीस आणि गायक पण नाहीस, पण तरीही मी संपूर्ण आयुष्य तुझ्या चालीवर चालायचं ठरवलं आहे. मंत्रिमंडळांच्या बैठका होत राहतील, मंत्रीपद वाटत राहतील, त्यांचं ठरतंय तोपर्यंत आपलं ठरलेलं सगळ्यांना सांगून टाक. ही आहे माझी होणारी होम मिनिस्टर असं कॅप्शन लिहून किरणने आपल्या प्रेमाची कबुली दिली आहे. किरणच्या या खास पोस्टमध्ये दिसणारी ही खास व्यक्ती म्हणजेच वैष्णवी कल्याणकर. वैष्णवी ही देखील एक अभिनेत्री असून याआधी देखील या दोघांनी एकत्र काम केलं आहे. देवमाणूस 2 या मालिकेत वैष्णवीने सोनू ही भूमिका साकारली होती आणि याच मालिकेच्या सेटवर या दोघांची मैत्री खुलत गेली आणि आता हे दोघेही लवकरच विवाह बंधनात अडकणार असल्याची माहिती समोर आली आहे. तर मंडळी, तुम्हाला किरण आणि वैष्णवीची जोडी कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि जाताना Total Marathi आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.